नमस्कार मित्रांनो, मी श्रेया चौधरी आपल्या सर्वांचं स्वागत करते शिवशाही पैठणीमध्ये. मी आज आली आहे शिवशाही पैठणीच्या ठाणे ब्रँचमध्ये. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की लग्नाचा सीझन आणि फेस्टिवल सीझन हे दोन्हीही जवळ आलेले आहेत आणि आपण बायकांना साडी शॉपिंग म्हटलं की खूप उत्सुकता असते. त्यामुळे पण कन्फ्युजन असं असतं की कोणती साडी नक्की कोणत्या फंक्शनला नेसावी किंवा त्याच त्याच प्रकारच्या साड्या नेसून कंटाळा आला असेल तर मी घेऊन येत आहे शिवशाही पैठणीचं असं कलेक्शन ज्याच्यामध्ये मी दाखवणार आहे वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार आणि कोणत्या फंक्शनला कोणती साडी नक्की तुम्ही नेसू शकता. चला तर माझ्याबरोबर आपण पाहूया. तर ही आहे पहिली प्युअर पैठणी. तर आपण म्हणतो की gold is the biggest investment, म्हणजे सोनं हे खूप मोठं इन्व्हेस्टमेंट आहे. तर तसंच आपल्या बायकांसाठी प्युअर पैठणी ही सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. तर मला असं वाटतं की प्युअर पैठणी एक तरी आपल्या वॉर्डरोबमध्ये असलीच पाहिजे आपल्या सगळ्या फंक्शन्समध्ये. म्हणजे कोणाचं लग्न असेल, जवळच्या नातेवाईकांचं लग्न असेल तर ही Paithani is the most appropriate one. मस्त अशी पारंपरिक प्युअर पैठणी आपल्याकडे असलीच पाहिजे आणि ही खूप छान इन्व्हेस्टमेंट आहे because वर्षानुवर्षांपर्यंत हिला काहीच होत नाही. मस्त ड्राय क्लीन करून तुम्ही नेहमी वापरू शकता. तर मंडळी, मस्त असा रॉयल फील येतो या प्युअर पैठणीमध्ये आणि कम्फर्टेबल सुद्धा असतं. म्हणजे पारंपरिक ट्रेडिशनल तुम्ही लग्नासाठी किंवा कोणत्याही पारंपरिक सणासुदीसाठी तुम्ही ही नक्की नेसू शकता आणि मस्त फील आणि लुक तुमचा कम्प्लीट होईल. ही बघा, आणि छान छान कलर्स आणि डिझाईन्स यामध्ये अवेलेबल आहेत. सो शिवशाही पैठणीला तुम्ही कधीही व्हिजिट केलं तर प्युअर पैठणीमध्ये तुम्हाला भरमसाठ असे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. तर नेक्स्ट साडी आपण पाहूया जी आहे, आता सगळेच तेवढा खर्च करत नाही आणि आपण त्यासाठी पण तरी प्युअर पैठणीचा फील पाहिजे तर आपण we can go with semi silk Paithani. आणि याच्यात व्हरायटी ऑफ कलर्स आणि डिझाईन्स तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये मस्त असा हा पदर आहे. तर मंडळी, हा चिंतामणी ब्लू कलर आहे आणि त्याला मस्त असा ऑरेंजिश बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. छान छान आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला डिझाईन्स आणि कलर्स मिळतील यामध्ये. आणि ऑल ओव्हर बुट्टी सुद्धा आहे, फ्लोरल बुट्टी. आणि जर तुम्ही असे ट्रेडिशनल डिझाईन्स नेसून नेसून तुम्ही कंटाळले असाल तर याच्यामध्ये शिवशाही पैठणीमध्ये आलेले आहेत असे डिझायनर पैठणीज म्हणजे रोज गोल्ड पैठणी म्हणू शकतो आपण याला. ह्याच्यामध्ये हा फ्लोरोसंट ऑरेंज कलर आहे आणि ऑल ओव्हर ही डिझाईन मिळेल तुम्हाला. नॉर्मली आपण प्युअर पैठणी आणि सेमी सिल्क पैठणीमध्ये बघितलं असेल की फक्त पदरमध्ये ही अशी डिझाईन येते, पण या साडीजमध्ये तुम्हाला जी डिझायनर पैठणी आहे त्याच्यामध्ये ऑल ओव्हर साडी ही डिझाईन तुम्हाला मिळेल. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स तुम्हाला मिळतील. तर नक्की शिवशाही पैठणीमध्ये व्हिजिट करा आणि यामध्ये व्हरायटी ऑफ डिझाईन्स आणि कलर्स पाहू शकता. नेक्स्ट आहे ही गडवाल साडी. मी थोडीशी तुम्हाला ही ओपन करून दाखवते. मस्त अशी ही प्युअर मध्ये गडवाल साडी आहे आणि छान ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळतील विथ कॉन्ट्रास्ट बॉर्डर. ही बघा, हे याचा पल्लू आहे, पदर आहे, त्यामुळे खूप छान छान कलर्स ह्याच्यामध्ये मिळतील. तर नेक्स्ट टाइम तुम्ही व्हिजिट कराल तर तुम्ही सगळे कलर्स बघून घ्या. सो नेक्स्ट आहे ही साऊथची कांजीवरम. तर ही पण एक प्युअर कांजीवरम साडी आहे, त्यामुळे आपण काही साऊथ इंडियन आपल्याला इफेक्ट पाहिजे तर ही मस्त अशी प्युअर सिल्क कांजीवरम साडी आहे. छान असे कॉन्ट्रास्ट कलर्स यामध्येही अवेलेबल आहे तिकडे, त्यामुळे तुम्ही explore करू शकता. नेक्स्ट आपण बघणार आहोत ही इरकल साडी. तर इरकल म्हणजे अगदी पारंपरिक ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन साडी आहे. मस्त येलो आणि वॉयलेट अशी आहे साडी, छान अशी कॉन्ट्रास्ट आहे ही बघा. हा याचा पदर आहे वॉयलेटमध्ये आणि ह्याच्यामध्येही छान कलर्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे डिझाईन्सही अवेलेबल आहेत याच्यामध्ये, जे तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे जर तुम्हाला छोट्या फंक्शन्समध्ये वगैरे नेसायची असेल तर इरकल झाली, गडवाल, नारायणपेठ आणि सगळ्या अशा बऱ्याच प्रकारच्या साड्या आहेत जे तुम्ही ट्राय करू शकता. ही आहे सेमी बनारसी सिल्क. ही पण अगदी लाईट वेट आणि सॉफ्ट मटेरियल आहे, त्यामुळे ही कॅरी करायला खूप इझी आहे आणि कम्फर्टेबल आहे. जर असं काही फंक्शन असेल जिथे तुम्हाला कामही करावं लागतंय, तर त्यामुळे ही वेअर करून छान तुमचं एकतर बॉडी शेपही कॅच करेल आणि तुम्हाला वेअर करायला, ड्रेप करायला खूप कम्फर्टेबल असेल आणि तुम्ही कामही ह्याच्यात करू शकता. इवन ऑफिसमध्ये आपण ट्रेडिशनल डे असेल किंवा कोणत्याही फेस्टिवलला तुम्ही ऑफिसमध्ये नेसून जाणार असाल तर ट्रॅव्हलिंगमध्ये पण ही बरी पडेल. त्यामुळे अशी एक हलकी फुलकी तुमची सिल्कची साडी असलीच पाहिजे. आणि ह्याच्यामध्येही बरेचसे कलर्स अवेलेबल आहेत. छान ही अशी सेमी सिल्क बनारसी साडी आहे आणि ह्याचं आहे ना ब्लॅक आणि ब्लू मध्ये हे कॉन्ट्रास्ट आहे. So this is something different and new for me. आपण नॉर्मली ब्लॅक विथ पिंक बॉर्डर बघतो किंवा येलो बॉर्डर बघतो किंवा रेड बघतो. ब्लू नॉर्मली आपण डार्क अँड डार्क बघत नाही, पण ही छान दिसते, डिफरंट काहीतरी युनिक. आणि फॉर our young generation he designer sari. So काही फंक्शन नसेल, असं ट्रेडिशनल वगैरे फंक्शन नसेल आणि तुम्हाला पार्टी वेअरसाठी काही पाहिजे किंवा ऑफिसमध्ये काही फंक्शन असेल आणि तुम्हाला थोडंसं explore करायचं असेल छान, तर ही स्टोनची डिझायनर साडी आहे. आणि शिवशाही पैठणीमध्ये खूप सारे असे डिझायनर साडीजचं कलेक्शन आहे. ही तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊजमध्ये प्ले अराउंड करू शकता, म्हणजे दुसऱ्या कलरचं तुम्ही ब्लाऊज, रेडीमेड आजकाल ब्लाउजेस खूप मिळतात मार्केटमध्ये, त्यामुळे ते पण तुम्ही घेऊ शकता. ह्याचा ब्लाऊज पण तुम्ही शिवून घेऊ शकता जे कॉन्ट्रास्टमध्ये आहे. आणि मला ही खूप आवडली because ही एक तर पेस्टलमध्ये आहे, छान मस्त लुक येतो. याच्यामध्ये सिम्पल ज्वेलरी तुम्ही ठेवली, स्टोनची ज्वेलरी ठेवली तरी छान दिसेल, लाईट मेकअप केला तरी खूप सुंदर असं लुक तुम्हाला मिळेल. आणि हे ऑफिस वेअर किंवा तुमच्या पार्टी वेअरसाठी खूप कम्फर्टेबल आणि सुटेबल असे आहेत. त्यामुळे शिवशाही पैठणीमध्ये खूप कलेक्शन आहे, डिझायनर साडीचं नवीन कलेक्शन आलेलं आहे. तर नक्कीच शिवशाही पैठणीमध्ये ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि डिझायनर साडीजचं पण कलेक्शन मस्त explore करा. So this is the whole sari आणि ह्याच्यावर स्प्रेडेड ओव्हर असे डिझाईन्स आहेत मध्ये मध्ये, त्यामुळे खूप डिसेंट असा लुक येईल तुम्हाला. आणि आजकाल instagram trending आहे पेस्टल कलर्स आणि बॉलिवूड सेलिब्रिटीजने तर आपला पेस्टलला एवढं trending केलेलंच आहे. त्यामुळे this is a must try for the young generation as well as the old generation, म्हणजे कोणीही नेसू शकते ही साडी. तर मंडळी, या प्रकारच्या साड्या मी आज दाखवलेल्या आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे कोणकोणती साडी ऑलरेडी आहे वॉर्डरोबमध्ये, कोणती नाही आहे आणि तुम्ही खूप उत्सुक आहात ती नवीन साडी explore करायला, तर शिवशाही पैठणीमध्ये कोणत्याही ब्रांचमध्ये जाऊन तुम्ही ती साडी explore करू शकता, ट्राय करू शकता आणि तुमची ती नक्की होऊ शकते लगेचच. तर या लग्नाच्या आणि फेस्टिवल सीझनला तुम्ही शिवशाही पैठणीच्या कोणत्याही ब्रांचला व्हिजिट करा. तुम्ही स्क्रीनशॉट्स काढून घेऊ शकता कोणतीही तुम्हाला साडी आवडली असेल तर. मित्रांनो, शिवशाही पैठणीच्या ठाणे ब्रांचला नक्की व्हिजिट करा. हे ब्रांच आहे राम मारुती रोडवर आणि लँडमार्क म्हणजे ॲक्सिस बँकच्या अगदी अपोजिट आहे.